G R corner या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांसाठी हा लाभ अनुज्ञेय करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असे आदेश आज निर्गमित झालेले आहेत. कोणते ते आदेश आहेत, कोणत्या सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांसाठी हा लाभ अनुज्ञेय होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन नेहमी शैक्षणिक, राजकीय, सामाजिक घडामोडी, शासन निर्णय आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहावयास मिळतील. जसे की आपण स्क्रीनवर पाहताय, सहाव्या वेतन आयोगाच्या अनुषंगानं आगाऊ वेतनवाढ म्हणजेच उत्कृष्ट कामाकरिता आगाऊ वेतनवाढ देण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता आणि या अनुषंगानं काही कर्मचाऱ्यांना सहाव्या वेतन आयोगाचा लाभ मिळण्याबाबत जो निर्णय आहे तो लागू करण्यात आलेला नव्हता आणि याविरोधात अनेक कर्मचारी पेन्शनधारक न्यायालयामध्ये गेलेले होते आणि न्यायालयाच्या अनुषंगानं एक चार दोन हजार एकवीस रोजी न्यायालयानं कर्मचाऱ्यांच्या बाजूने निर्णय दिलेला होता आणि तरीसुद्धा शासनानं हा लाभ अनुज्ञेय केलेला नसल्यामुळं अवमान याचिका दाखल करण्यात आलेली होती आणि हा पूर्वलक्षी प्रभावानं लाभ जो आहे तो न्यायालयानं देण्यासाठी निर्देशित करण्यात आलेला होता आणि त्यानुसार सहाव्या वेतन आयोगात अत्युत्कृष्ट कामानिमित्त आगाऊ वेतनवाढीचा सहाव्या वेतन आयोग लाभ देण्याबाबत आदेश पारित करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. यामध्ये असं म्हटलेलं आहे की उच्च न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी करून सहाव्या वेतन आयोगामध्ये वेतन निश्चिती करण्याबाबत सुधारित आदेश निर्गमित करण्याची कार्यवाही करण्यास निर्देशित केल्याप्रमाणे सुधारित आदेश पारित करण्यात येत आहेत. यामध्ये संबंधित कर्मचाऱ्यांना आगाऊ वेतनवाढ ज्या तारखेला लागू झालेली असेल त्या तारखेपासून त्या त्यावेळी लागू असणाऱ्या वेतनश्रेणीतील वेतनवाढीनुसार वेतन सुधारित करून प्रत्यक्ष सुधारित दरानं वित्त विभागाकडून पडताळणी केल्यानंतर वेतन व वेतन फरक अदा करावा. ज्या कर्मचाऱ्यांचं वेतन हे त्यांना आगाऊ वेतनवाढ लागू झालेल्या दिनांकास कमाल मर्यादेपर्यंत पोहोचलेलं असेल त्यांच्याबाबत शासन निर्णयातील तरतुदीनुसार त्यावेळी लागू असणाऱ्या वेतन आयोगाप्रमाणे रकमेची परिगणना करावी व वेतन पडताळणी झाल्यानंतर फरक अदा करावा. आणि यानुसार दोन हजार नऊ दोन हजार सतरा जी आरनुसार ज्यांचा फरक वसूल केला असेल त्यांना तो फरक परतही करावा. सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आगाऊ वेतनवाढीचा लाभ मिळालेल्या तारखेपासून वेतन निश्चिती करून त्यांची वित्त विभागामार्फत पडताळणी करावी आणि त्यानंतर वेतन फरक सुधारित निवृ सेवानिवृत्ती प्रकरण व सेवा सेवानिवृत्तीनंतरचे सुधारित लाभ देण्यासंदर्भात कार्यवाही करावी आणि आगाऊ वेतनवाढ लागू करण्याची कार्यवाही करण्यास या आदेशान्वये मंजुरी देण्यात आलेली आहे. या पद्धतीचा अतिशय महत्त्वपूर्ण असे आदेश निर्गमित झालेले आहेत. महाराष्ट्रातील जिल्हा परिषदमध्ये काम करणारे जे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहेत, अध्यापक, पदवीधर अध्यापक, केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक यांना या संदर्भातले आगाऊ वेतनवाढ देण्यासंदर्भातले आदेश महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्हा परिषदांच्या माध्यमातून निर्गमित झालेले आहेत. त्यामुळे निश्चितच या विभागांतर्गत येणारे जे कर्मचारी आहेत, शिक्षक, शिक्षक श पदवीधर अध्यापक, केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक आहेत, त्यांना या आगाऊ वेतनवाढीचा लाभ जो आहे तो फरकासह मिळणार आहे आणि जे रिटायर्ड झालेले कर्मचारी आहेत त्यांनासुद्धा त्याचा लाभ जो आहे तो मिळणार आहे आणि त्यांची पेन्शन देखील या वेतनवाढीनुसार वाढणार आहे. त्यामुळे निश्चितच या कर्मचाऱ्यांसाठी हा अतिशय महत्त्वपूर्ण असा निर्णय आज निर्गमित झालेला आहे. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण आदेश. अशाच महत्त्वपूर्ण आदेशासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.